बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. जनसंघाचे संस्थापक डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पार्टी विणकर प्रकोष्ठच्या वतीने विनम्र अभिवादन करताना भाजपा विणकर प्रकोष्ठ प्रदेश संयोजक मनोज दिवटे, प्रदेश कार्यकारिणी सदस्या राधिका पहलवान, जिल्हा संयोजक पंकज पहलवान, तालुका संयोजक संतोष भरते, मनोज चौधरी, जितेंद्र पहलवान आदी उपस्थित होते.
एकावन्न साली त्यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली आणि त्याच जनसंघाचा आज भारतीय जनता पार्टी हा जगातील सर्वात मोठा पक्ष झालेला आहे. आज आपण बघतोय की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी ज्या पद्धतीने आपल्या देशाचं प्रतिनिधित्व जगभरात करताय, ज्या पद्धतीने देशाची वाटचाल सुरू आहे, निश्चितपणे हिंदुत्ववादी विचारसरणी असलेल्या श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या या तत्वावर आपल्या पक्षाची वाटचाल सुरू आहे.